Miraj civil रुग्णालयात खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींवर हल्ल्याचा गंभीर प्रयत्न रोखण्यात महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याला मोठं यश. चार आरोपींकडून चार कोयते व दोन दुचाकी जप्त. पोलीस कोठडीतील कौशल्यपूर्ण तपासातून महत्त्वाची उकल. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय तपासणीसाठी आणलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील अटकेतील आरोपींवर हल्ला करण्याच्या उद्देशानं आलेल्या आरोपींचा कट पोलिसांनी वेळीच उधळून लावला. या प्रकरणात महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून अतिशय त्वरित व नेमकी कारवाई करण्यात आली आहे. ओपीडी विभागात संशयास्पदरित्या फिरणारा वंश दिनकर वाली हा गावठी पिस्तूल व कोयत्यासह सापडून अटक. त्याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीसनुसार हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल. पुढील तपासात वंश वाली, समर्थ गायकवाड, आकाश फोंडे, वैभव आवळे, सौरभ पोद्दार यांचा हल्ल्याचा कटात सहभाग उघड. गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या चार तासात सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात. न्यायालयानं आरोपींना पंधरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या सूचनानुसार करण्यात आलेल्या कौशल्यपूर्ण तपासातून आरोपींकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला तो असा: चार लोखंडी कोयते, एक कुकरी, दोन दुचाकी, होंडा डिओ व पल्सर मोटरसायकल, यापूर्वी जप्त गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतुसं, लोखंडी कोयता, मोबाईल. आरोपींनी हल्ल्यानंतर घटनास्थळावरून पलायन करून हत्यारे लपवून ठेवल्याचं तपासात स्पष्ट. साक्षीदार व आरोपींच्या चौकशीतून मिळालेल्या माहितीनुसार वाढीव कलमे लावण्याचा निर्णय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू. आगामी निवडणुका व कायदा सुव्यवस्था लक्षात घेता अवैध शस्त्रधारक, विक्रेते व गुन्हेगारी प्रवृत्तीच्या टोळ्यांविरुद्ध महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे कठोर व सातत्यपूर्ण कारवाई करणार आहे. अशा कोणत्याही संशयास्पद हालचाली किंवा अवैध शस्त्र व्यवहाराबाबत नागरिकांनी पोलिसांना त्वरित माहिती द्यावी, असं आवाहन पोलीस प्रशासनानं केले आहे.
आवाज यायला लागलाय.